डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील झोळे गावात साहेबराव उनवणे या 77 वर्षीय वृद्धाचा खून झाला होता. अखेर संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकातील कर्मचारी आणि तालुका पोलिसांनी या खुनाला वाचा फोडली आहे. घटनास्थळी एका पेनानं लिहिलेली चिठ्ठी देखील मिळून आली होती. त्या चिठ्ठीनुसार झारखंडच्या काही व्यक्तींनी खंडणी घेऊन हा खून केल्याचं नमूद केलं गेलं होतं. सदर खुनाच्या अनुषंगाने विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी तपासकामी महत्त्वाच्या सूचना पोलिसांना केल्या होत्या. तालुका पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सोलोमन सातपुते, पोलीस कर्मचारी राहुल डोके, राहुल सारबंदे, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांच्या पथकानं गावातीलच भूषण कांताराम वाळे, वयवर्ष 23 या युवकाला ताब्यात घेतलं होतं. त्यानं या खुनाची कबुली दिली आहे. झारखंडमधील एका मुलीशी या आरोपीची इंस्टाग्रामवरून ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर इंस्टाग्रामवरच प्रेमात झालं. इंस्टाग्रामवरील प्रेम टिकवण्यासाठी आणि ते पुढे नेण्यासाठी या आरोपीनं हा खून केल्याची प्राथमिक माहिती तपासामध्ये समोर आली आहे. आरोपीला आणखी कुणी मदत केली का, या गुन्ह्यामध्ये अन्य कोण साथीदार आहेत, याचा शोध तालुका पोलीस घेत आहेत. या आरोपीवर यापूर्वी देखील विविध कलमान्वये 2 गुन्हे दाखल आहेत. अतिशय क्लिष्ट आणि गुंतागुंतीचा असणारा हा तपास पोलिसांनी पूर्ण करत या खुनातील आरोपी भूषण वाळे याला अखेर जेरबंद केलंय. पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस कर्मचारी सागर ससाने, अमृत आढाव, सचिन धनाड, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव यांनी या प्रकरणी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे, उपनिरीक्षक इस्माईल शेख, हवालदार शिवाजी डमाळे, अमित महाजन, बाबासाहेब शिरसाट, सचिन सोनवणे हे या घटनेचा पुढील तपास करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.